Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
त्या 12 वर्षीय बालकाची आत्महत्या नसून खूनच, आईची पोलिसात तक्रार. दोरीने गळा आवळून केला खून, UMERKHED पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. UMERKHED तालुक्यातील पिरंजी येथील 12 वर्षीय मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. मात्र माझ्या मुलाने आत्महत्या केली नसून त्याच्या गळा आवळून खून करण्यात आला असल्याची तक्रार दिनांक 16 जून 2024 रोजीच्या सायंकाळी अंदाजे 6:30 वाजताच्या सुमारास त्याची आईने UMERKHED पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आहे. या तक्रारीवरून आणि उत्तरी तपासणीत डॉक्टरांच्या प्राथमिक अहवालावरून UMERKHED पोलिसांनी या प्रकरणात खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. देवराव विठ्ठल भुसाळे वय 12 वर्ष या बालकाचा मृतदेह रविवार दिनांक 15 जून रोजी त्याच्या घरासमोरील जनावरांच्या गोठ्यात लटकलेल्या अवस्थेत आढळून आला होता. संशयास्पदरित्या मृतदेह आढळून आल्याने मृतकाची आई दुर्गा विठ्ठल भुसाळे हिने UMERKHED पोलीस ठाण्यात तक्रार देत मुलाचा खून झाला असल्याचा आरोप केला होता. तिने दिलेल्या तक्रारीनुसार त्यांना 3 मुले आहेत. सर्व मुले शिक्षण घेत असून मृत देवराव हा चौथी उत्तीर्ण झाला होता. तिच्या पती विठ्ठल याचे दुसरीकडे अनैतिक संबंध होते व तो दुर्गा यांना नेहमी त्रास देत होता. दरम्यान दिनांक 15 जून रोजी सकाळी 7 वाजता नेहमीप्रमाणे देवराव हा दुर्गा यांच्यासोबत शेतात टमाटे तोडण्यासाठी गेला होता. दुर्गा या शेतातील कामे करून दुपारी 4 वाजताच्या सुमारास घरी गेल्या तेव्हा मुलगा देवराव उर्फ रुद्र हा घरी दिसला नाही. मात्र नंतर रात्री त्याचा मृतदेह गोठ्यात लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. या प्रकरणात पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरी तपासणीकरिता UMERKHED येथील दवाखान्यात नेला. त्या ठिकाणी डॉक्टरांच्या प्राथमिक अहवालानुसार मृतक बालकाच्या दोरीने गळा आवळून मृत्यू झाल्याचे पोलिसांना सांगण्यात आले. त्यामुळे या प्रकरणात दुर्गा भुसाळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार संजय सोळंके हे करीत असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून दिनांक 18 जून रोजीच्या रात्री अंदाजे 9 वाजताच्या सुमारास प्राप्त झाली आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.